आपलं फुकट माल तिकडे घालायचं.
हो.
मला
गेलं पाहिजे.
आपलं नाही कुठे घालायचं.
नाही नाही.
नाही, मी दोन आणले ते 22,000ची घालायचं ते आपली.
कधी?
आपलं सगळी जमा झाल्या मे मध्ये.
आता सगळी कवा जमा होते?
मे मध्ये.
करायचं.
वैशाख
नाही माझी येते ते.
दोन आणले त्या दिवशी.
होय.
आठ पडते.
आत्ताच म्हणले.
22,000.
नाही नाही, करू दे त्यांचं, मी वाजू का?
भरून
मग माझं पोटभर पिकलेलं आहे.
एकच ना.
करू दे, का देऊ नाही असं दे.
मला ओळखलं का?
नाही.
बघितलं होतं तुम्ही?
पुणे जाते.
बघितलंय.
पुणे जातीची मुलगी पुण्याला असते, आपला आपला जाती नाही.
हा, बघितलं होतं एक आठवण झालं.
तुम्ही आता बाजूला व्हा.
हा.
इकडं का फिरताय?
ते आता पाक पिक्चरच बनवते ती. आणि ती
हे आम्हाला घेऊ नको खरंच आता.
काय काकीला जाऊन दे की, आमची काकी आहे.
माझी काकी, तुमची पण काकीच मी.
माझी बी आज काकी.
आजच सासू म्हणा नाही, आजच सासू नाही.
सासू कशी?
नाही नाही, मोठी सासू.
मोठी सासू नव, आज I I I आजी.
काय सांगायचं?
हा, म्हातारे तुमची कोण?
नातीची मी आजी.
हा न माझी?
तुमची बी ही मामी.
आज सासू.
हा.
मामी आई.
मामी होयाच्या आधी आजी झाली होती.
हा.
हा.
आधी आजी.
आधी आजी, मामी परत.
तुमचं मला तुमची भाषा नाही कळत.
आता कसं, आता ह्यांची पोरगी कोण झाली नात?
हे काय माझी
लेक आणि कमलचा पोरगा?
नातू मी सांगतो.
भातचं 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 पाहिजे.
बापूंचं यांचं कारभार कोण?
हा?
बापूंचं.
पुतणी.
भाऊ भाऊ चुलते पुतणे.
हा, मग कसली तरी आजीच येणार का नाही?
होय की.
मामी.
मामी.
तुम्हाला कुठे उलट्या सुलट्या नात्यानं मी नोट करून सांगतो, मामीच.
मामी तर मामी.
थोरली मामी.
थोरली मामी.
सगळ्यात थोरली मामी.
अरे हे चिवीचं पाना.
बापूंचं पुतणे होय.
थोरली बापू.
चोवीस नाही.
बापूंची
आण पाणी खाली सोडून.
बापूंची
सोड सगळं खाली वर सोडून. मला ते मोकळं.
मग तरी पण पोरगा लागतोय की.
ना, ना.
हा, बादशे.
तुम्ही बापूची सून त्यासनी बहीण पाहिजे.
काय म्हणतोय? खोल.
ही म्हणते तर बापूंची ही कोण तर म्हटलं सून.
बरं, बंद होणार आहे पाणी.
पाणी बंद झालंय मागे.
बापूंची सून.
बरं.
आता तिथं पाणी साठलंय का नाही? तेवढं खाली
हो.
असं झालंय.
हो.
बरं.
ती
माझं बंद झालंय का पाणी?
पूर्ण झालंय.
पुतणे पाहिजे माझं.
मला भाऊचं पाहिजे.
होय.
तिकडे आहे ते, हा.
जे आपलं
मग मामी. आजी नाही, मामी.
चार वाजता खोल.
अगं कमी.
आताशी नातं कळलं मला.
चार वाजता खोललं का नाही? ते तुझ्यापासून तरी एक दिवस खाली जाईल.
होय.
थोडक्यात मालन मामी आहे का नाही?
हा.
तसं ह्या बी मामीच आहे.
बर, मामीच हा.
जाऊ दे.
नाहीतर मी काम करेन.
ह्या बी मामीच.
अहो, आता मामी.
जाऊ मामीच की.
हो, मामीच की. झालं, क्लिअर झालं. मामीची जाऊ मामीच.
तुमच्या आणि घालताय.
आता काय ही माफ करा तुम्ही.
नाही ना, नाही ना. नाही ना.
कमी करा, कमी करा.
लिंबापाशी नाही.
बाळ लागलं रडायला. चिमुकली.
बारदा मागच्या.
हाय पिलो.
आता जेवण. काय झालं? बारदा होत असेल ना, बारदा होत आपलं. वरनं बांधायचं नाही, पण पाहिजे लागायचं.
आहे की.
जाम आणि मग उलट दोन एकदा आता मला माहिती आहे, आठवडाभर पाणी येत नाही.
हाय.
तोवर ताल तरी व्हायला पाहिजे खटून.
तिथं बारीक बारीक गळत असेल नाही का?
हा, तो येतो पाहिजे आता. पीठ नाही थांबलं ते आता.
ती काढूया की मग, ती काढूया.
आज तुला घेतो.
रिंग पाणी.
मला नको.
रिंग पाणी.
होय.
पाणी पाक आटलंय का आता?
पाणी आटलं.
हा, पाणी आटलंय तोवरच हे करून घ्या म्हणजे.
मी सिमेंट मारा म्हणतो ना जरा.
हा, सिमेंट
आत मारतोय.
हो, आत
मग सोडूया पाणी.